Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
परतूर मंठा आणि नेर शेवली विधानसभा मतदारसंघामध्ये विधानसभेची रणधुमाळी चालू आहे. आपण या परतूर तालुक्यामध्ये आदरणीय लोणीकर साहेब, राहुल भैया लोणीकर, बबनरावजी लोणीकर यांची प्रेरणा घेऊन आपण परतूर तालुक्यामध्ये संजय गांधी व श्रावणबाळ योजनेचे जवळपास लोणीकर साहेब मंत्री झाल्यापासून तेरा हजार लाभार्थी आपण मंजूर केलेले आहेत आणि प्रत्येक स्तरातील लाभार्थी, प्रत्येक समाजातील लाभार्थ्यांना आपण न्याय देण्याचं काम केलं आहे लोणीकर साहेबांनी. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची की खेड्यापाड्यात खेड्यापाड्यातील गोरगरीब जनता असती, लोकं असतील, वेगवेगळ्या समाजातील लोकं या संजय गांधी श्रावणबाळ योजनेपासून वंचित राहू नये म्हणून मी प्रत्येक गावातील, प्रत्येक समाजातील, प्रत्येक याच्यातील लाभार्थी या योजनेमध्ये योजनेमध्ये समाविष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. परतूर मतदारसंघात पूर्वी साडेचारशे लाभार्थी होते. लोणीकर साहेब मंत्री झाली गेली पाच वर्षे आणि ही पाच वर्षे, दोन्ही पाच वर्षे, दहा वर्षाच्या काळामध्ये जवळपास तेरा हजार लाभार्थी या यांना आपण न्याय देण्याचं काम केलेलं आहे.
पगार चालू केली.
पूर्वी पगारी चालू केलेले आहेत. पूर्वी या लाभार्थ्यांना सहाशे रुपये भेटत होते. लोणीकर साहेब मंत्री झाले आणि लोणीकर साहेबांनी सहाशेवरून हजार रुपये फडणवीस साहेबाला कॅबिनेटमध्ये त्यांच्या अधिवेशनात हजारावरून सहाशे रुपये अशी वाढ करायला सांगितली आणि कालच्या नागपूर अधिवेशनात फडणवीस साहेबांनी व या शिंदे सरकारने यांनी परत एक हजारावरून पंधराशे रुपये या लाभार्थ्यांचं मानधन वाढवलेलं आहे. आपल्या परतूर मतदारसंघात एवढे मोठे लाभार्थी मंजूर करण्याचा मान मला मिळाला. या गोरगरिबाची सेवा करायची करायचं काम माझ्या मी माझ्या पोटतिडकीने करून या मतदारसंघ मराठवाड्यात सर्वाधिक लाभार्थी परतूर तालुक्यामध्ये आपण मंजूर केलेले आहेत. विशेष म्हणजे खेड्यापाड्यात दिव्यांग लाभार्थी असतात, विधवा असतात, वयस्कर लाभार्थी असतात, गोरगरीब झोपडीत राहणारा लाभार्थी अत्यंत खेड्यापाड्यातील शेवटच्या घटकाला आपण या योजनेत सामावून घेण्याचा प्रयत्न केला आहे. संजय गांधी श्रावणबाळ योजनेचे हे तेरा हजार लाभार्थी केवळ आणि केवळ लोणीकर साहेबांच्या आशीर्वादाने मी या मतदारसंघात आपलं परतूर तालुक्यामध्ये एवढे मोठे लाभार्थी मी लोणीकर साहेबांच्या आशीर्वादाने, लोणीकर साहेबांनी माझ्यावर हे काम सोपवलं होतं. आणि आज सर्व लाभार्थ्यांना माझी अशी विनंती आहे की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये ज्याची खावा पोळी त्याची वाजवावी टाळी, म्हणून सर्व लाभार्थ्यांनी आपलं ज्या आपलं ज्यांनी काम केलं आहे, माझी अशी इच्छा आहे की सर्व लाभार्थ्यांनी लोणीकर साहेबांना पुन्हा एकदा विधानसभेत लोणीकर साहेबांचा रथ पाठवावा अशी सर्व लाभार्थ्यांना कळकळीची माझी विनंती आहे.